नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर याच नोकरीच्या संधी कुठे आहेत हेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या कार्यक्रमातून. पाहूया खाजगी सरकारीसह विविध क्षेत्रात नोकरीच्या संधी आहेत तरी कुठे. सुरुवात करूया जॉब माझाला. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीमध्ये एकूण 4494 जागांकरता भरती होती. यातली पहिली पोस्ट आहे उपकार्यकारी अभियंता पारेषण, यासाठी शैक्षणिक पात्रता बी किंवा बीटेक इलेक्ट्रिकलमध्ये. एकूण जागा आहेत 132. वयाची अट आहे 18 ते 40 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 9 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट mahatransco.in. त्यातलीच पुढची पोस्ट आहे सहाय्यक अभियंता पारेषण, यासाठी शैक्षणिक पात्रता बी किंवा बीटेक इलेक्ट्रिकल. एकूण जागा आहे 419. वयाची अट आहे 18 ते 40 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 9 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे mahatransco.in. त्यातलीच पुढची पोस्ट आहे विद्युत सहाय्यक पारेषण प्रणाली, यासाठी शैक्षणिक पात्रता ITI किंवा NCVT झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 2623. वयाची अट आहे 57 वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 9 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे mahatransco.in. यातलीच पुढची पोस्ट आहे वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली, यासाठी शैक्षणिक पात्रता ITI किंवा NCVT झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 92. वयाची अट आहे 57 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 9 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे mahatransco.in. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही इतर जागांचे तपशील देखील जाणून घेऊ शकता. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. तोवर नमस्कार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.